पैठण विधानसभा मतदारसंघाची गद्दाराला गाडायची परंपरा आहे. एकोणीसशे नव्वद साली येथे गद्दारी झाली होती, परंतु निष्ठावंत शिवसैनिकांनी ही चूक दुरुस्त करून एकोणीसशे पंच्याण्णव साली पुन्हा शिवसेनेचा आमदार निवडून आणला होता. आगामी विधानसभा निवडणुकीत ही असेच आपल्याला कार्य करायचे आहे, येथील गद्दारी मिटवायची असल्याची सूचना शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांनी शिवसैनिकांना केली आहे. गुरुवारी आडूळ येथे आयोजित शिवसंकल्प मेळाव्यात ते बोलत होते.
पैठण विधानसभा मतदारसंघात आमदारांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. तसेच जिल्ह्याचे ते खासदारही नाहीत. त्यामुळे त्यांना पैठणमध्ये जनता दरबार घेण्याचा कसलाही अधिकार नाही. निवडणूक झाली नसल्यानं कसलेही अधिकार नसताना पंचायत समिती सभापती व उपसभापती यांच्या दालनाला कुलूप लावा. तसेच पैठण तालुक्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भुमरे पिता पुत्राच्या दबाव तंत्राला घाबरू नये, अशा सूचना दानवे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या. मतदारसंघातील आडूळ, पाचोड, विहामांडवा, दावरवाडी जिल्हा परिषद विभागातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीनं दानवे यांनी बैठक घेतल्या. बूथनिहाय शिवसेना संघटना मजबूत करण्यात यावी, तसेच पीक विमा, दुष्काळी अनुदान, शेतपीक नुकसान भरपाई मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी आंदोलन करण्यात यावे, वैयक्तिक प्रश्नांच्या वरती जाऊन सार्वजनिक हिताच्या कामासाठी कार्य करावे, अशी सूचना अंबादास दानवे यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांना यावेळी दिल्या. स्थानिक आमदारांनी गद्दारी केलेली असली तरी आजच्या बैठकीत नव्याण्णव टक्के पदाधिकारी उपस्थित असल्याचा आनंद आहे. विधानसभा निवडणुकीत धनशक्ती राजशक्तीची ताकद असली तरी संपूर्ण आत्मविश्वासाने आपल्याला लढायचं असल्याचं आवाहन दानवे यांनी शिवसैनिकांना यावेळी केलं. Bureau report, A I N news, Sambhajinagar.
आपल्या बाजूचा आहे. मी अधिकाऱ्यांनाही सांगतो, इतक्या दिवस झालं ठीक आहे, पण आता या मतदारसंघाच्या आमदारांनी राजीनामा दिलेला आहे. या मतदारसंघात खासदार डॉक्टर कल्याणराव काळे आहे. हे सगळ्यात आधी अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कोणी जनता दरबार घेत असेल तर त्याचं व्हिडिओ शूटिंग करा, या अधिकाऱ्याला कात्रिंग आणा नाही, व्हिडिओ शूट करा, व्हिडिओ काही गरज नाही निदर्शन, व्हिडिओ शूट करा, माझ्याकडे पाठवा, मी आधी मी बरोबर कलेक्टरला आणि वरती महसूल विभागाच्या सेक्रेटरीला फोन करतो, तक्रार करतो, कोण जातं जनता दरबाराला विलास भुमरेच्या ते आपण बघू. फक्त यांनी जाऊन दाखवा, असं माझा चॅलेंज आहे त्यांच्यासाठी. तुम्ही पण जायचं त्या पंचायत समितीत. आणि कोण अधिकारी जनता दरबार कोणत्या अधिकारात घेतो जरा आपण अधिकाऱ्यांना विचारू ना. आता तर बॉडी नाही आहे ना, तेव्हा खरं तर चेअरमनची सभापतीची व्हिडिओ कोण आहे, काय नाव तुमचं ताई? हां, तर एक लक्षात ठेवा, मी सांगतो, जे सभापतीचं दालन आहे ना त्याला कुलूप लावून ठेवा, उपसभापतीच्या दालनाला कुलूप लावून ठेवा. का ठेवलेलं आहे कोणासाठी ते वापस? हां, आणि हा जनता दरबार वगैरे तुमच्या इथं चालला नाही पाहिजे. जनता सगळी तुमच्या दृष्टीनं, नाही तर तुम तुम्ही अडचणीत याल, बाकीच्या जनताला त्याला काय होणार नाही, लक्षात ठेवा.